व्यक्तिमत्व विकास शिबिराचा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या पीएम श्री मिरज हायस्कूलमध्ये भव्य शुभारंभ. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पीएम श्री मिरज हायस्कूल मिरज इथं दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र नागरगोजे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शाळेचे क्रीडा विभू विभाग प्रमुख श्री स्वामी सर, गडकरी सर, पाटील सर तसेच सांगली जिल्हा ॲक्रोबॅटिक्स संघटनेचे सचिव दीपक सावंत सर, त्याचप्रमाणे त्यांचे विविध प्रशिक्षक यांच्या सहकार्यानं सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पीएम श्री मिरज हायस्कूल मिरज इथं क्रीडा व्यक्तिमत्व विकास कार्यक्रमास सुरुवात झाली. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सन्माननीय उपायुक्त तथा पीएम श्री मिरज हायस्कूल मिरजच्या प्रशासक सन्माननीय स्मृती पाटील मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली व्यक्तिमत्व विकास शिबिराचा मलखांबाचं पूजन करून भव्य शुभारंभ करण्यात आला. या शिबिरात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध क्रीडा व कौशल्यवर्धक प्रकारांचा समावेश करण्यात आला असून त्यात योगा, ॲक्रोबॅटिक्स, रोप मल्लखांब, मलखांब, हॉर्स रायडिंग आणि स्केटिंग यांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, शारीरिक तंदुरुस्ती आणि मानसिक क्षमतेचा विकास या शिबिराच्या माध्यमातून साधला जातोय. उद्घाटन प्रसंगी उपस्थित सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या उपायुक्त तथा मिरज हायस्कूलच्या प्रशासक सन्माननीय स्मृती श्रीमती स्मृती पाटील मॅडम यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करताना व्यक्तिमत्व विकासाचं महत्त्व अधोरेखित केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त श्री बापू संबलेवाले या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी सार्थक सावंत यांनी मल्लखांबची विविध प्रात्यक्षिकं सादर केली. तायक्वांदोचे प्रशिक्षक संकेत कांबळे सरांच्या चमूनं देखील विविध अंगावर शहारा आणणारे साहसी प्रकार करून दाखवले. तलाठी लाठी काठी या साहसी खेळ प्रकाराचं प्रात्यक्षिक गणेश पाटील सर यांनी करून दाखवले. उपस्थित पालक, शिक्षक व विद्यार्थी यांनीही या उपक्रमाचं मनापासून स्वागत केले. अतिशय उत्साही वातावरणामध्ये क्रीडा व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात झाली.